बिना कामाची बडबड न करता चालू करून आपण आपला व्हिडिओ. सकाळ सकाळ आता उठलोय, तिथे तुम्हाला दाखवतो मी कुठं बसलो होतो, झोपलो होतो, बसलो होतो. काय म्हणलं तर नाही, आता बसायला चाललो, पाणी घेतलंय कळलं ना. कारण इथं कुठं पैसे घालवायचे 5-5 हजार रुपये, कारण आपला काय इथं आता काय ट्रॅव्हलर आपण म्हणून ॲज अ ट्रॅव्हलर म्हणून फिरत नाही, आता आपण असंच फिरस्ती म्हणून फिरायला लागलोय. सूर्य बघा तुम्ही तोपर्यंत बघा, ही गोदावरी नदी आहे. आता जाऊन बसता थोडा, नंतर पुढचा व्हिडिओ तुम्हाला सांगतो आज काय काय करणार आहे, कारण आजचा व्हिडिओ लयच मी भारी करणार आहे.
3 बॉटली ठेवलेलं आहे.
कारण ह्याच्यामध्ये फक्त मी मंदिर वगैरे काय असं दाखवणार नाही, तर ह्या आमच्यासारखे फिरस्ती जे इथं मंदिरात राहते, मंदिराच्या शेजारी ते कसं राहते ना ते तुम्हाला दाखवतो मी. हां चला, आता जिथं आम्ही बाथरूमला गेलतो ना, तिथं किस्सा झाला गेले मोठा. आम्ही म्हणलं आता जंगल आहे, मग बसा म्हणलं, आम्ही तिघं जण बसलो, निवांत बसलो.
panchavati नाशिक जिल्हा.
तर तिथं काय आम्ही निम आमचं झालं काम, आला ती त्यानं घेतला दगड आणि दगड असा अंग असं फिरकवला आमच्या, म्हणजे मारला नाही, म्हणलं उठा म्हणला फडकावलं म्हणला.
आमच्याकडे 3 बॉटली होतं पाणीचे.
हां ते म्हणलं भडकाव म्हणलं इथं बसेच आहे का म्हणलं. आम्ही म्हणलं अहो म्हणलं, आम्ही नवीन, आम्हाला काय माहीत नाही म्हणलं, आणि जंगल दिसलं म्हणून आम्ही चालू म्हणलं, आम्हाला काय माहिती म्हणलं. म्हणलं जावा मला उठा म्हणलं, इथं इकडे येऊ नका म्हणलं परत. बरं म्हणलं आम्ही.
पण जाऊ चुकी आमचीच होते.
हां आम्ही चुकी, आम्ही सॉरी म्हणलो बाबा. आता काय सॉरीच म्हणलं लागतो, नाहीतर डायरेक्ट असं बिरकवला होता आता.
दगड मारला असतं तर एकतर आमच्याकडे पैसे नव्हता, काहीच नव्हता.
हा बाई शांत झाला आपला, धुवायला चालू गेला हळूहळू. हा
आमच्याकडे एकतर पैसे नव्हता, काहीच नव्हता.
बघ असं असते, असं दिवस काढ लागते.
जर त्यांनी दगड मारला असता तर आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ शकतो.
हा हॉस्पिटलमध्ये पैसा उडायचा, कुणाकडे पैसा नाही की लई. चहा आम्ही प्यालाय, चहा आम्हाला तिथंच फुकट होता चहा. मंदिराच्या बाहेर एक दुकान आहे, त्या दुकानावाले ते देतात 100 चहा असं जाते सकाळ सकाळचे पहिले ते फ्रीमध्ये देतात. ते जे इथं लोक राहतात ना असं फिरस्ती, त्याने आम्हाला सांगितलं होतं. एवढं भारी दिसतं सकाळ सकाळचा नजारा आहे, सकाळ सकाळचा 7:30चा. ही नदीच्या कडीला झोपली सगळी माणसं ती. आता इथं सगळं कसं मोकळं दिसतं ना, हे थोड्या वेळा बघायचं, हे पूर्ण सगळं इथं दुकान भरले ती.
खूप पब्लिक असते. आता आम्हाला केळे घ्यायचे, पण ते केळेसाठी आमच्याकडे पैसे नाही. हे बघा आता केळेचे दुकान.
बरोबर आहे ती पण आपलं हे बघितलं इथं हे सगळे हे आता थोड्या वेळानं चालू होते. हे फक्त तुम्हाला मी आता दाखवले 7:30चा टायमिंग, हे 9-10ला चालू होते. आता सगळे आंघोळी विंघोळ करायला चालले हे सगळे ना, बघा आंघोळ्या चालले ती सगळे, A to Z माणसं आहेत ना आंघोळ्या चालले ती.
हे बघा आता हे समोर मंदिर दिसते का,
हे रात्री याच्या मंदिर आम्ही गेलतो, ह्या मंदिरामध्ये.
तांबोली पान भंडारा.
चलो भाई, हे सगळे मुक्कामी आलेल्या गाड्या ते आणि ज्यांच्याकडे जास्त पैसे आहेत ते सगळे आपल्या मोठ्या हॉटेलमध्ये जातात आणि ज्यांच्याकडे पैसे नसतात ते असंच खाली झोपतात पूर्ण ठिकाणी. काही हे सगळं रात्री सगळं भरलेलं असते. आम्ही पण असं इथं झोपलो होतो. इथं म्हणजे आम्ही तिकडे पलीकडे झोपलो होतो, त्या मंदिर आहे ना इकडं, तिकडे झोपलो होतो आम्ही. आता बघा ही सूर्यकिरण पडले ती ना, त्याच्यामुळे हे किती मजा झाली. थांब तिकडे जाऊ, तिकडे चल, तिकडे चल. या सूर्यकिरणामुळं तुम्हाला दाखवतो किती मस्त व्ह्यू दिसतंय. हे असे झोपतात बघितलं, हे तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो व्ह्यू. इथं फक्त कोण आंघोळ करता का मग दिसू नये, नाहीतर परत ते अजून आपल्या अपदा व्हायची. हे बघा ही व्ह्यू कसं दिसतंय.
हे पूर्ण आहे पंचवटी.
गण्णू पाठीमागे सर की थोडं किरण सर पाठीमागे. ए आता डबल यायला लागलं शेत. किती भारी दिसते बघितलं ही नदी किनारचा. हा किती मस्त दिसते. इथं कपडे बिपडे वाळू घातली ती ह्याच्यावर. आता कपडे कुठे वाळवा ही जागाच आहे, दुसरी जागा कुठे आहे तिथं. गावागावात आले असे ग्रुप नाही तिथे. हा फोटो काढून घ्या मग ते सगळ्यांचा एक. काही फोटो काढलेले बघितलं मावशी. आणि हे बघा हे बसलेले दिसते काही, हे आपल्यासारखी माणसं आहे ती, म्हणजे ज्यांचे मी तुम्हाला मागा व्हिडिओ सांगितला होता. हा हे रामकुंड.
अरे सिक्का सिक्क्याचं काय नाही.
कुठले सिक्के ह्याचा, हे सिक्के काय
बोलून बोलून काढ बोलून.
हे जुने हो की कशा बघितलं हे 50 पैसे, 20 पैसे, हे 8 आणे, हे 10 पैसे, हो की 20 पैसे. जे जे कोणी बघितलं नसेल भरपूर दिवस झाले, तुम्ही ते बघा. होय हे जुनं 8 आणे असं होतं, 50 पैसे बघितलं. बघ या हे मामा विकतात.
त्यांचं त्यांचं पक्या पक्या बस.
कोणाचं? हां चला आता एक मस्त एक हे कचरा गोळा केला, आता हे टाकून देते कचरा. काय इथं साफसफाई तर भारी असते बरं का, साफसफाईचा काय प्रॉब्लेम नाही इथं. मी कसं आंघोळ केलं ना त्यामुळे जरा माझं तोंड बेकार दिसायला लागले. आंघोळ केलं तरी काय बेकार दिसते.
दिसतंय का?
या ठिकाणी रात्री होम हवन यज्ञ वगैरे असले होते, आरत्या होते तिथं.
इथं फॅमिलीसाठी एन्जॉय फॅमिली करायसाठी 50-50 100 रुपये घेत असेल. ही बघा, ही आपली माणसं, ही अशी असली माणसं बसलेली निवांत. रात्री तर झोपतेत, महाप्रसाद वगैरे असलं की हेच इथं खातेत आणि इथंच राहते ती महिना महिना दीड दीड महिने, नंतर मग पुढच्या ठिकाणी जातात.
मग मोठं पंढरपूर.
आज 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 कुठलं, ही कुठलं गाव आहे?
नाशिक.
नाशिक आहे. उद्या नंतर मग नांदेडला, नंतर परत मनमाड, हे असं जातात.
मोठं पंढरपूर.
इथं कोणतरी बनवायला लागले.
लई.
पूर्ण भरले, पूर्ण भरले.
एका गाड्या वाड्या कटिंग वटिंग करते. तुझ्या गावाकडचंच दिसते मला.
हे सगळं आता जेवणासाठी वाट बघायला लागलेत, तिकडे जेवण चालू आहे. मस्त होईल. हे सगळे जेवणाची वाट बघायला लागलेत. त्यांनी पूजा अर्चना केली. हे असं
खिचडी कधी भेटते रे? द्या मला खिचडी.
हे अशा असते पैसे मागणारे.
सगळं जुन्यातलं तर.
मला ह्याला बघितलं की आपल्या भुलभुलैयामधला राजपाल यादव आठवतो. ही तिकडं जेवण केलं ना, इथं पाण्याची व्यवस्था आहे. लाईन बघा तिकडं.
कसं हे तर मजबुरी म्हणजे खावं लागतं रे, कसं पण असं. मी आता 3 प्लेट खाल्लं, तीनदा घेतलं माहिती आहे का? तू तर दोनदाच घेतला. जेवायला माणूस आहे कसं असं पैसे नाही असलं तर काय करायचं?
काय बोला, केस वेस पण कापायचे, गाडी पण 11ला ते ब्रिजच्या पाठीमागे दुसऱ्या ब्रिजच्या.
हे असे कुणालाही काही मागतात पैसे, तंबाखू, बिडी.
चांगलं वाटत नाही हे पिलो कसं राहते, असं राहायला पाहिजे बघ. हे बघ.
हे दारुड्या बाई. हे अजून एक त्याच्या मागे ती चाललं मागाचं. हे असे फिरणारे बघा, हेच आहे ते सगळे बेवडे बावडे. घाल चांगला, नीट घाल, नीट घाल, फक्त ते मग चावू नये. खतरनाक दिसायला रजनी. काढ लागला तू त्याला गेला नाही.
निघला का?
घाल चल, जाऊ दे, जाऊ इथनं आंघोळीला. हुडका लागले, रुपया 2 रुपया काय सापडत का? मी चालतो. इथं पण एक युट्यूबर आहे ते खत्री अंकल आहेत.
करूँ?
हां, त्यांचा ड्रोन आहे. मी ड्रोन दाखवतो तुम्हाला. ड्रोन बघा. <laughs> हे खत्री अंकल आहे ते. यांचं अंकल नाव उगाच ठेवलं आणि एवढं मोठं तर नाही मुलगा आहे, पण त्यांनी त्यांचे मित्र फ्रेंड सर्कलमध्ये त्याला अंकल म्हणतात ना, त्याच्यामुळे त्यांची स्वतःच्या चॅनलचं नाव त्यांनी खत्री अंकल ठेवले. बघा, सबस्क्राईब करा त्यांना. हा.
बिल्कुल जरूर. ये मूछें अभी अभी रखी है, इससे अंकल मत समझ. अंकल बोलो तो भी अच्छा लगता है कोई दिक्कत।
यांचे हिंदी ऑडियन्स जास्त आहे.
हाँ।
ही ड्रोन शॉट असे घेते त्यांनी, बघितलं ड्रोन. हे ड्रोन कितना होगा फिर भी?
क्या भाई?
कितना कितना प्राइस कितना हो सकता है?
ये तो मैंने बाहर से लिया तो कम में पड़ा मेरे को, दुबई से।
बाहर मतलब कहाँ? दुबई.
50-55 के आसपास का पड़ा।
और ये इंडिया में 80, 90 या 1 लाख.
90 के आसपास का है इंडिया।
बघा ही एक हे रिमोट आहे ते. हे रिमोट आहे बघा. कसं आहे ड्रोन. हेलिकॉप्टर म्हणते आता बाकीचे लोक सगळी. इकडे सगळे बघितलं, ही सगळे बघते ते बघ, त्यांना वाटतं हेलिकॉप्टरचं ही.
कॉलनी आहे. बघ किती वर जाते बघ, किती वर जाते. हो बापरे, किती वर गेले बघा ती. मला तर झूम करतोय तरी वर चालले ती. हो, आता झूम खाली करतो, दिसणार पण नाही. हो का, किती वर गेले, किती वर आहे आयुष्यभर. हो, एवढं झूम करावं लागतं मला. हो का, दिसतंय का बघा.
लाइट बहुत ज़्यादा हार्श है यार.
हाँ, इसलिए तो मैं बोला था उस साइड.
इवनिंग के टाइम पे सही से शूट होता है.
हाँ. हे उन्हामुळे असं दिसायला लागले. हा, घेतलं आपण. हो, असं हो. सिग्नल थोडा वीक आलता म्हणून त्याने घेतले खाली.
गरिबांना द्यायचं का?